आज आपण तीन अक्षरी शब्द वाचन आणि लेखन यामधला ती आठवा भाग पाहणार आहोत. तर शब-, पहिला शब्द लिहूया नोकर. न नला काना एक मात्रा नो क र. तसंच नोकरी पण लिहू शकता तुम्ही. नला काना एक मात्रा नो क रला दुसरी वेलांटी री, नोकरी. नोकरीवरूनच मला एक शब्द आठवला, तो पण लिहूया. बेकरी. बला एक मात्रा बे क री, बेकरी. जिथे पाव वगैरे सगळे बेकिंगचे प्रोडक्ट्स मिळतात ती बेकरी. बोकड. बला काना एक मात्रा बो क ड, बोकड. बघा, तुम्ही नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओ आपला पाहू-, पाहून झाल्यावर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्या चॅनलवर खूप साऱ्या प्लेलिस्ट आहेत, तिथे तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला भेटतील. वेगवेगळ्या सब्जेक्टवर प्लेलिस्ट आहेत आपल्या चॅनलवर. मराठी, इंग्रजी, मॅथ्स आहे, पुन्हा जी के आहे, पझल्स आहेत, गेम्सची प्लेलिस्ट आहे, खूप साऱ्या प्लेलिस्ट आहेत. तर नक्कीच एकदा जाऊन आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टला व्हिजिट द्या. आणि मुलांना जेव्हा आपण मराठी प-, सुरुवातीला शि-, शिकवतो तेव्हा प्रत्येक स्वराचाच, स्वराची जी मात्रा असते म्हणजे काना, मात्रा, अ, वेलांटी, उकार या प्रत्येकाचा उच्चार करूनच मुलांना लिहायला शिकवायचं, म्हणजे ते पटकन लिहायला शिकतात. आणि एकदा चांगले शिकायला लागले की काही तुम्हाला बोलायची गरज नाही. एक मात्रा, दोन मात्रे, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी बोलायची गरज नाही, ते आपोआपच लिहिणार आहेत. पण तोपर्यंत तुम्हाला त्यांना मब-, मदत करायची आहे. पोपटी, पला काना एक मात्रा पो प टला दुसरी वेलांटी टी. आपल्या चॅनलवर वेलांटी उकाराचे नियम याचाही व्हिडिओ आहे, आपल्या जुन्या प्लेलिस्ट आहे मराठीची, त्यामध्ये तुम्ही जाऊन तो व्हिडिओ पाहू शकता. पोपटी, तसंच पोपट लिहू शकता. पला काना एक मात्रा पो प ट, पोपटी आणि पोपट. पुढचा शब्द लिहूया कोयना. कोयना ही एक नदी आहे. कला काना एक मात्रा को य ना. कोयना एक धरण आहे, I think नदी, नदी पण आहे, त्या नदीवरच कोयना. खोकला, खला काना एक मात्रा खो क ला, लला काना ला, खोकला.
गो गला काना एक मात्रा गो फ न गोफन. गोफणी पण लिहू शकता. गला काना एक मात्रा गो फ नला दुसरी वेलांटी नी गोफणी. झोपडी झला काना एक मात्रा झोप डला दुसरी वेलांटी डी झोपडी. बला काना एक मात्रा बो ब डला दुसरी वेलांटी डी बोबडी. तसंच बोबडाही लिहू शकता. बला काना एक मात्रा बो ब डला काना डा बोबडा. सोबत सला काना एक मात्रा सोबत आणि त्यावरूनच तुम्ही सोबती पण लिहू शकता. सला काना एक मात्रा सो ब तला दुसरी वेलांटी ती सोबती. झो झला काना एक मात्रा झो पला काना पा लळा काना ळा झोपाळा, ज्याच्यावर आपण बसतो. कोळसा कला काना एक मात्रा कोळ सला काना सा कोळसा. तोरण तला काना एक मात्रा तो र न तोरण सारखाच एक शब्द धोरण. धला काना एक मात्रा धोरण तोरण धोरण रायमिंग वर्ड्स. धोतर धला काना एक मात्रा धोतर जे गावी आजोबा लोक घालतात धोतर. आता एवढं पाहायला मिळत नाही, वयस्कर लोक घालतात. नोकर लिहिलं I think आपण. बा बला काना एक मात्रा बा य को कला काना एक मात्रा को बायको. लोहार लला काना एक मात्रा लो ह हला काना हा र लोहार. चांभार पण लिहू शकता तुम्ही. चला काना चा अनुस्वार चाम भला काना भा र. अनुस्वाराचे शब्द आणि अनुस्वाराचे वाक्य लेखनही आपल्या चॅनलवर आहे. तुम्ही मराठीची जी नवीन प्लेलिस्ट आहे त्यात जाऊन पाहू शकता, कारण की अनुस्वाराचे शब्द लिहिताना मुले भरपूर चुका करतात, त्यासाठी तो व्हिडिओ जरूर जाऊन तुम्ही पहा. चांभार, मुलांना अनुस्वार कधी द्यायचा कुठे द्यायचा हे मी त्यात सांगितलेलं आहे. मोटार मला काना एक मात्रा मोटला काना टा र मोटार.
पुढचा शब्द लिहूया लोकर. लला काना एक मात्रा लोकर आणि त्यावरूनच लोकरी पण लिहू शकता. लला काना एक मात्रा लो करी, लोकरी वस्त्र म्हणतात. लोकरला दुसरी वेलांटी री. भोपळा, भला काना एक मात्रा भोपळला कानाळा भोपळा. आणि भोपाळ पण लिहू शकता. भोपाळ हे एक शहर आहे. भला काना एक मात्रा भोपला काना पाळ. प्रॅक्टिससाठी तुम्ही मुलांना वेगवेगळ्या फळांची, फुलांची नावं लिहायला देऊ शकता. त्यांच्या मित्रांची, मैत्रिणींची नावं लिहायला सांगू शकता. बऱ्याचशा गोष्टी तुम्ही मुलांना लिहायला सांगू शकता, ज्याच्यामुळे त्यांचा सराव होतो. आता उन्हाळ्याची सुट्टी आहे तर मुलांचं जास्तीत जास्त नवीन गोष्टी शिकण्यावर लक्ष केंद्रित करा. खोकला लिहिलंय का आपण? खोकला लिहिलंय. भोवरा, भला काना एक मात्रा भोवरला काना रा, भोपळा, भोपर भोपळा आणि भोवरा झालं. नेक्स्ट शब्द शब्द लिहूया. गो गला काना एक मात्रा गो, पला काना पाळ, गोपाळ. कोळसा लिहिलंय का नाही? कोळसा, हो लिहिलंय कोळसा. आजोबा, अला काना आ, जला काना एक मात्रा जो, बला काना बा, आजोबा. आमच्याकडे आजोबांनाच बाबा म्हणतात. आजोबा जे धोतर घालतात, आजोबा. पुढचा शब्द लिहूया. फोला काना एक मात्रा फो, ड नला दुसरी वेलांटी नी. भाजीला किंवा आपण जेवण बनवताना जी फोडणी देतो ती फोडणी. कौ कला काना दोन मात्रे कौ, तला पहिला उकार तू, क कौतुक. आपण एखाद्याचं कौतुक करतो, कौतुक. चौ, चला काना दोन मात्रे चौ, धरी, धरला दुसरी वेलांटी री, चौधरी हे एक आडनाव आहे. चौ, चला काना दोन मात्रे चौकस, म्हणजेच आपण चौकस बुद्धीचा एखादा म्हणत असतो त्या प्रकारे चौकस.
चौरंगी, चला काना दोन मात्रे चौरंग, गला दुसरी वेलांटी गी, चौरंगी. आणि चौरंगीवरूनच मला आठवलं एक शब्द, तो पण लिहूया. चौ, चला काना दोन मात्रे चौरंग, ज्याच्यावर आपण पूजा मांडतो, चौरंग. चौ, चला काना दोन मात्रे चौक शी, शला दुसरी वेलांटी शी, चौकशी म्हणजेच इन्क्वायरी. अजून चौकशी. चौफेर, चला काना दोन मात्रे चौफला एक मात्रा फेर म्हणजे चौफेर, सर्व बाजूंना, चहू बाजूंना, चौफेर. पांडव, पला पला काना एक, पला काना अनुस्वार पांडव. तसंच कौरव पण लिहू शकता तुम्ही. कौरव, क कला काना दोन मात्रे कौरव. भैरव, भला दोन मात्रे भैरव. औरंग, चौरंग, औरंग नाही ना, औरंगाबाद असतं. गौरव, गला काना दोन मात्रे गौरव. चौपाटी, चला काना दोन मात्रे चौ, पला काना पाटला दुसरी वेलांटी टी, चौपाटी. चौफेर लिहिलंय का आपण? लिहिलंय. चौकोनी, चौवरून भरपूर शब्द लिहिले आपण. आता चला काना दोन मात्रे चौ, कला काना एक मात्रा को, नाला दुसरी वेलांटी नी, चौकोनी म्हणजे स्क्वेअर. गवळण, गला दोन, गला काना दोन मात्रे गौळ न, त्याचबरोबर गवळणी पण लिहू शकतो. गला काना दोन मात्रे गौळ, नाला दुसरी वेलांटी नी, गवळणी. अर्जुन, अर्जुन. आपल्या ह्याच्यात मी व्हिडिओ पण आहे रफरांच्या नियमाचा, तोही तुम्ही जाऊन पाहू शकता. आज आपण एवढे सारे शब्द घेतलेले आहेत, तुम्हाला प्रॅक्टिस करून घ्यायची आहे मुलांकडून. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटू एका नवीन व्हिडिओसह.